श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस खूप चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आज आपण गहू लागवड याची संपूर्ण माहिती घेणार आहोत. जास्त उत्पन्नाची हमी आणि दर्जेदार उत्पादन मिळेल असा हा आपला गहू पिकाची माहिती पाहणार आहोत. आपल्या या चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. चला तर आपण गहूविषयी माहिती पाहणार आहोत. चांगले दर्जेदार उत्पादन मिळण्यासाठी आपल्याला गव्हाची सर्वप्रथम लागवड ही ऑक्टोबरच्या एंडिंगला आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये करायची आहे. त्यामुळे या कालावधी लागवड केली तर चांगले उत्पादन मिळते आणि या थंडीच्या कालावधीमध्ये 1 ते 1.5 महिन्यामध्ये पोषक असं थंडीचं हवामान गव्हाच्या पिकासाठी उपयुक्त असतं. त्यामुळे ह्या कालावधीमध्ये पेरणी किंवा लागवड करावी. गव्हाच्या लागवडीसाठी आपल्याला मध्यम भारी जमीन निवडावी, म्हणजे गहू चांगला निघतो, उत्पादन चांगले मिळते. हलक्या दर्जाच्या जमिनीमध्ये गव्हाचे उत्पादन कमी निघते, त्यामुळे त्याला भारी, चांगले काळी आणि मध्यम प्रकारच्या जमिनीमध्ये त्याची लागवड करावी. जेव्हा आपली खरीप पिके निघून जातात, रब्बी पिकांचा हंगाम चालू होतो, तेव्हा आपण शेतामध्ये नांगरणी करून त्यात आपण लागवड करणार आहोत किंवा रोटरणी करून त्याची आपण ट्रॅक्टरच्या साह्याने गव्हाची पेरणी करतो. आता गव्हाच्या पिकाला थंडीचं हवामान उपयुक्त ठरतं, त्याच्यामुळे त्याला 7 अंश सेल्सिअस ते 25 अंश सेल्सिअस हवामान इतके लागते. त्याच्यासाठी आपण कोणकोणते बियाण्यांच्या व्हरायटी वापरायच्या आहेत ते पाहूया. जर आपल्या जवळच्या लोकल मार्केटमध्ये जाऊन आपल्याला ज्या व्हरायटी मिळतील त्याचा वापर करावा किंवा तुम्हाला अनुभव असलेली एखादी व्हरायटी वापरावी. आता उदाहरणार्थ कोणकोणत्या, तर श्रीराम सुपर, श्रीराम बाय सीड्स, अजित, झेंटा व्हरायटी लोकांची लागवड करावी. जसं आपल्याला ज्या व्हरायटी मिळतील त्याची चांगली मशागत केल्यावरती उत्पादन चांगले मिळते. आपण गव्हाची पेरणी केली किंवा गहू लागवड केली तर आपण त्याला लगेच पाणी देणार आहोत. पहिल्या पाणी दिल्यावरती त्याला किमान 15 ते 20 दिवसांनी त्याला पाणी द्यावे आणि त्याला गव्हाचा फुटवा वाढतो.
गव्हाला आपल्या 15 ते 20 दिवसानंतर पाणी दिल्यावरती त्या जमीन ही भेगा पडल्यासारखी होते. त्या टायमिंगला आपण पहिलाच डोस हा आपल्याला खतांचा द्यायला पाहिजे. त्यामुळे आपल्याला खताचे व्यवस्थापन करणे आवश्यक असते. त्यामध्ये आपल्याला एक युरियाची बॅग आणि झिंक सल्फेटचं वापरून डोस द्यावा. एखाद्या शेतात खतं द्यायचे असेल तर आपण काय करणार, दोन्ही मिक्स करून आपण शेतात देणार. त्या टायमिंगला लगेच पाणी मागे सोडणार आहोत आपण. एखाद्या 2-3 साऱ्यामध्ये आपण खत टाकणार आहोत आणि लगेच मागे पाणी देणार आहोत. आणि जमिनीला भेगा पडल्यामुळे ती दोन्ही सगळे खत आपल्या भेगांमध्ये जाऊन बसणार आहे. त्यामुळे डायरेक्ट गव्हाच्या मुळांशी सल्फेट खत आपल्याला ते पोहोचणार आहे. त्यामुळे त्याचा चांगला फुटवा होणार आहे. आणि आपण तर 2-3 तास अगोदरच पूर्ण शेताला आपण खत टाकून ठेवलं तर युरिया हा उडून जातो. त्यामुळे 2 तासाच्या आतमध्ये पाणी देणे आवश्यक असतं. आपल्याला चांगला फुटवा होऊन ओंबी चांगली येण्यासाठी मदत होते. गहू या पिकावरती येणारे रोग तांबेरा, करपा, मवा हे येतात. त्यावरती बुरशीनाशक, कीटकनाशकांची फवारणी करावी. तसेच आपल्या शेताच्या कडेला स्वच्छता असणे गरजेचं आहे. आपल्या शेताच्या कडेला गवत असू नये आणि कचराही असू नये, त्यामुळे उंदीर होण्याची शक्यता असते. उंदराची बिळे असेल तर ती बुजवावी आणि उंदराची बिळे शेताच्या कडेला असेल तर त्याच्या उंदीर आपल्या गव्हाचे खूप नुकसान करतात. त्यामुळे आपण त्या बिळांमध्ये नीमतेल पाणी सोडावे किंवा राख, मिरची पूड मिसळून बिळात टाकावे, जेणेकरून उंदीर हा आपला निघून गेला पाहिजे किंवा त्यात पाणी सोडल्यावरती उंदीर हा एक आपली जागा सोडतो आणि दुसऱ्या ठिकाणी जातो. त्यामुळे गव्हाच्या शेतामध्ये आपण घरगुती उपाय करणे ही आवश्यक आहे. आपण गव्हाच्या पिकाला ढगाळ हवामानामुळे काळा मावा येतो, त्यामुळे त्याला फवारणी करणेही आवश्यक आहे. विद्राव्य खताचा वापर करावा. 05234 या विद्राव्य खताचा वापर केल्याने ओंबी लांब निघते. ओंबीतील दाणा हा भरण्यासाठी उपयोग ठरतो आणि ओंबी ही आपली लांबलचक चांगली निघते. त्यामुळे त्याचा विद्राव्य खताचा वापर करणे आवश्यक आहे. 05234 या विद्राव्याचा खताचा विद्राव्याचा वापर करावा. आपल्या पंपाच्या साहाय्याने या 80 ते 100 मिलीचा वापर करून त्याची फवारणी करावी आणि बोरॉन याचाही वापर केला तरीही दाणा हा पोचट राहत नाही आणि ओंबीतील दाणा हा परिपक्व होऊन चांगल्या दर्जाचा निघतो. त्यामुळे फवारणी करणे आवश्यक आहे. आपल्या ओंबीला चांगली परिपक्व झाल्यावरती त्याचा कलर पिवळा होतो आणि हळूहळू वाळत जातो आणि काढण्यासाठी रेडी होतो. त्यामुळे आपण त्याचा हार्वेस्टरच्या साह्याने किंवा मळणी यंत्राच्या साह्याने आपण त्याची काढणी करून घेऊ शकतो आणि नंतर त्याची विक्रीसाठी बाजारात नेतो किंवा आपण साठवून घरामध्ये ठेवतो. असं हे आपलं गहू पीक सगळ्यांना आवडतच असते आपली ही गहू पिकापासून बनवणारी चपाती. चला तर आपल्या या यूट्यूब चॅनलवरती सगळे नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलची श्री स्वामी समर्थ.